Ulhasnagar कॅम्प चार येथील मराठा विभागात राहणाऱ्या प्रवीण सुतार यांच्या कुटुंबाने यंदाच्या घरगुती गणेश उत्सवात मुंबईतील चाळ संस्कृतीचा देखावा साकारला आहे. हुबेहूब चाळीचं स्वरूप पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. सुतार कुटुंबाने मागील चौतीस वर्षापासून बाप्पाची स्थापना केली असून दरवर्षी सामाजिक संदेश देणारे आकर्षक देखावे उभारण्याची परंपरा त्यांनी जपली आहे. यंदा परळ, बीडीडी चाळ, गणेश चाळ आणि आजूबाजूच्या वस्त्यांमधील जीवन वास्तव उलगडणारा देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्याच्या निर्मितीस तब्बल एक महिन्याचा कालावधी लागला असून संपूर्ण सजावट इको फ्रेंडली साहित्य वापरून करण्यात आली आहे. मागील वर्षी सप्तशृंगी मंदिराचा देखावा उभारून सामाजिक संस्थांकडून सुतार कुटुंबाला विशेष दखल मिळाली होती.
अ, नमस्कार, मी प्रवीण सुतार. आम्ही उल्हासनगरच्या कॅम्प चार मराठा सेक्शन या विभागात राहतो. अ, सध्या हे आमचं चौतीसावं वर्ष आहे गणपतीचं. दरवर्षी आम्ही काही ना काही वेगळा देखावा साजर अ, सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. अ, गेल्या वर्षी जसं आम्ही सप्तशृंगी गड बनवला होता, त्याच्या अगोदर आम्ही केदारनाथ बनवला होता, दूधसागर धबधबा बनवला होता. अ, यावर्षी आम्ही काही वेगळा करण्याचा प्रयत्न केला आहे. मुंबईला दादर, परेल या साईडला अ, जुन्या काळापासूनच्या काही चाळी आहे, तर अ, त्या चाळीचा देखावा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यात अ, आम्ही छोट्या छोट्या जेवढा प्रयत्न होईल तेवढे बारीक देखावे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि हे संपूर्णतः आम्ही इको फ्रेंडली बनवलेलं आहे. आपले कार्डबोर्ड पेपर आहे, अ, फाईलचे शीट पेपर असतात, अ, त्याचा वापर केलेला आहे आम्ही. आणि बऱ्याच बारीक बारीक गोष्टी जसं तुम्ही बघणार, अ, रद्दी पेपर आहे, सिलेंडर आहे, बऱ्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, तरी जवळपास आम्हाला एक तीस ते पस्तीस दिवस लागले हे बनवायला.
काय संकल्पना काय होती, म्हणजे कसं सुचलं हे चाल निर्माण करणं?
अ, सुचलं म्हणजे आम्ही दरवर्षी गणपतीच्या ना दोन तीन महिने अगोदरपासून ठरवत असतो की काय बनवायचं, काय बनवायचं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की गण अ, मुंबईच्या एखाद्या चाळीचा आपण देखावा दाखवायचा. सुरुवात तिथून झाली. आम्ही चाळींचे फोटो काढायला सुरुवात केली नेटवरनं की चाळ नक्की कशी असते, काय काय आपण त्याच्यात दाखवू शकतो. वेगवेगळ्या चाळींचे आम्ही बरेच फोटो काढले, त्याच्यावरनं बघितलं आणि मग त्यानुसार हे बनवलं.
नाही, हे विभागामध्ये अशा उत्तम प्रकारे डेकोरेशन केलं, नागरिकांचा कशा प्रकारे प्रतिसाद आहे?
अ, नागरिकांचा तर म्हणजे जे जे आत्तापर्यंत आलेत, अ, त्यांनी तर म्हणजे त्यांना भयंकर आवडलंय. जे पण येऊन गेलेत त्यांना खूप खूप छान आवडलं, म्हणजे प्रतिसाद तर खूप छानच मिळाला.